हा मरतो यार.
सगळं तुमच्यामुळे झालंय. सिरियस रोलला comedy नॉमिनेशन मिळाल्यापासून चिडलं ते म्हातारं. सगळ्यांना मारत सुटलंय.
मला कसा उचलतो हा?
मी काय नाही केलं शेत.
हा मला कसा उचलतो?
सॉरी सॉरी.
मला कसा उचलतो हा?
आता काही दिवसांनी यमराज येऊन तेच करणार आहे. मी थोडंसं आधी केलं.
अरे
नाही नाही
मला यमराज उचलणार आहे?
नाही नाही, सॉरी.
हा काय बोलतोय? मेलाय मारेन रे.
नाही बाबा, बाबा थांबा, चिडू नका. गौऱ्या, गौऱ्या मस्करी करतोय बाबा, मस्करी करतो. गौऱ्या नको ना बाबांना चिडायला लावू.
नाही, सॉरी सॉरी.
गौऱ्या तुझं काम आहे ना बाबांकडे, नीट बोल ना.
हां हां हां, पाय पाय पडतो.
मी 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 सांग बाबा,
सॉरी सॉरी सॉरी.
हा
गौऱ्याचं काम आहे तुमच्याकडे.
तो का बोलत नाहीये? त्याला बोलू दे. तू मागे हो, मागे हो. तुझा आणि भोयांचा एक वेगळा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ना, त्याच्यावर चॅटिंग करत बस.
बाबा
आमच्यामध्ये यायचं नाही, सांगून ठेवतोय तुला. काय म्हणताय? फुटाणे चाळीचा बिअर पिऊन सुजलेला मोगली कसा आहे? बरं आहे ना?
मी मस्त. तुम्ही काय म्हणताय? फुटाणे चाळीतला इबू हटेला, बाप मेरा शैतान का बेटा, नाम मेरा इबू हटेला. काय म्हणताय इबू हटेला?
मला का बोलतो हा?
बाबा बाबा
नाही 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 नाही, सॉरी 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 सॉरी.
मला का बोलतो हा?
तुम्ही कसे बोलले मला?
हा मला का बोलला? कोण आहे इबू हॉटेलला?
तुम्ही मला हा
कोण आहे इबू हॉटेलला? कोण आहे?
त्यांचं हॉटेल आहे बाबा.
हा म्हणजे चांगला आहे.
जाऊ, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा
हा हा माझं नको ना टाळकं सटकू. सकाळ सकाळ छान मूडमध्ये आहे.
नाही बाबा,
जा तू जा.
बाबा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. गौऱ्या नीट बोल ना.
बसू काय?
बस.
येतो, बसतो. तुम्ही थोडं मागासारखा नाही बोलू.
बोल, काम बोल, काय आहे?
काका, मला दिवाळी अंक काढायचा आहे.
Pack up for today. Ganpati Bappa.
थांबा.
नाही, नाही.
नाही, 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 थांबा.
नाही नाही नाही.
थांब ना, बसता यार. नाही रमा, बसता यार, प्लीज यार रमा, प्लीज. अबे दसऱ्यात किती मुद्दाम करशील यार, मला दिवाळी अंक काढायचं म्हटलं लगेच पॅकअप करशील.
गौऱ्या का पण काय लोकांचे रिॲक्शन आहेत बघ तुझ्या प्रती. का दिवाळी अंक काढायचा आहे? मुळात दिवाळी अंक या साहित्य प्रकाराला तुला का हात घालायचा आहे?
काका मला
का नशिबी आलंय दिवाळी अंकाचं हे कार्ट? हा, आणि तुलाही कळत नाही कुणाची मुलगी आहेस तू, कुणाची मुलगी आहेस, याच्या नादी लागतेस तू. कोण आहे हा बाव? निघ बाबा निघ,
नाही नाही काका.
नाही नाही बाबा, बाबा ऐका, बाबा ऐका ना बाबा, गौरव खूप हुशार आहे बाबा.
अजूनही चांगल्या मूडमध्ये आहे मी, निघ निघ. हा
गौरवकडे खूप क्रिएटिव्हिटी आहे बाबा.
हा
गौरवला दिवाळी अंक काढायचा आहे, मासिक काढायचं आहे आणि मला त्याची क्रिएटिव्हिटी वाढवायची आहे बाबा.
हा बेटा, तू ह्या स्किटमध्ये फक्त भोई वाढवायला आहेस, दुसरं काही काम नाही तुझं. इकडे कोंडी आहे, त्यात बस, माती बिती टाक, खत टाक, भोई वाढत बस, एवढंच काम आहे तुझं.
बाबा
काही बोलू नकोस, मी बोलतो ना आता. हा, तर काय आहे तुझं काम?
नीट
तुला अगदी प्रामाणिकपणे सांग रे, तुला खरंच हा दिवाळी अंक काढायचा आहे?
हो काका, अपन को इस साल दिवाळी अंक निकालने का बोले तो निकालने का ही है.
निकाल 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 निकाल. हे म्हणजे marathi दिवाळी अंकाला हे हिंदी बोलतोय. कशी रे भाषा तुझी? भाषेवरून किती मार खाल्लायस आजपर्यंत? कंटाळा येतो रे मला. कसं बोलायचं? काका मला या वर्षी दिवाळी अंक काढायचा आहे, कसं म्हणायचं?
म्हणतो बरे.
म्हणतो बरे. काकाश्री, या वर्षी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आम्ही दिवाळी अंक काढावयाचे योजिलेले आहे. धनी इकडं बघा ना, का बरे त्रागा? काय ते रुपड छान छान छान, मनी माऊच बाळ कस गोर गोर पाळ, इवले इवले डोळे त्याच कुळकुळीत कपाळ.
मारतोय एवढा एवढा कपाळ, माझी चेष्टा करतोय हा.
नाही नाही नाही, मी काय
हा माझी चेष्टा करतो तुम्ही.
ऐका ना बाबा, ऐका ना, बसा बरं, बसा, शांतपणे ऐका. गौऱ्याचं म्हणणं तरी ऐकून घ्या ना एकदा. मला सांगा, आपल्या चाळीत गेली 25 वर्ष कोणीतरी दिवाळी अंक काढलाय का बाबा?
हा
नाही, 25 वर्ष कोणी काढलेलं नाहीये, ते खरं आहे.
नाही ना. मग हा कोवळा तरुण धडपडू इच्छितो तर त्याला करू द्या ना काहीतरी बाबा.
बरं ठीक आहे, हो घेतो घेतो घेतो.
त्याचं म्हणणं ऐकून घ्या. ऐकाल ना गौरव?
हा बसतो, चेतना थांबा.
बस बस.
हा हा हा, अगदी खरं सांगू का रे, नको ना याच्या अंगडीत पडूस. हे दिवाळी अंक रे नाही रे झेपणार तुला, तुझ्या कॅपॅसिटीच्या पलीकडे आहे.
नाही काका, नाही
ठरलंय का तुझं सगळं काही? काय माहिती आहे का ते काही?
सगळं माहिती आहे काका, मी सगळी तयारी केलेली आहे.
सगळी तयारी केलीस?
होय
4-5 ते दिवाळी अंक वाचावे लागतील तुला, कसे असतात, त्यात काय काय असतं हे याचा अभ्यास करावा लागेल बाळा.
केलाय, मी अभ्यास पण केलाय, सगळं केलंय.
तुला सगळ्यातलं सगळं माहिती आहे?
होय होय होय.
अरे पण काही प्रश्न मी जर तुला आता विचारले तर त्याची प्रश्नांची उत्तर देऊ शकशील?
होय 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 होय. सांगितलं ना होय म्हणून.
मिल गया रे,
बाबा
हा
आ गया रे,
नाही बाबा,
काय?
आ गया ऊंटों को नीचे पहाड़. अब इसको देखता हूं मैं.
अगं चेतना, घरी आलेल्या पाहुण्याला कोणी अशा पोझिशन मध्ये बसवतंय का ग?
नाही नाही बाबा ऐका ना, बाबा ऐका.
काका काका
अजिबात नाही बाळा, माझ्या रेखीव भुवया यावर निबंध लिहित बस तिकडे.
बाबा
इथे मध्ये आता यायचं नाही. आता याला मी बघतो.
काका,
तर तुला सगळ्यातलं सगळं माहिती आहे, माहिती आहे ना?
मला माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
असं नाही म्हणायचं. मगाशी हो कसं म्हणालास तसं म्हण.
होय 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 होय.
अब आया रे, अब इसका त्रेधा तिरपीट कैसा उड़ता है देखो. अब स्वर्ग कैसा दोन बोट ठेंगणा हो गया रे मेरे को. आता मला सांगायचं प्रश्नांची उत्तर. मासिक म्हणजे काय? मासिक नाव कधी पडले कानावर?
हा माहित आहे, इगतपुरीच्या पुढे आहे.
कधी? इगतपुरीच्या पुढे मासिक आहे ते, नाशिक रे नाशिक.
नाशिक नाशिक
आता नाही, मी वेळ दिला होता बाळा, 10 मिनिटं वेळ दिला होता आधी.
नाशिक.
आता पुढची 10 मिनिटं माझी. येस.
काका काका,
हा, नाशिक नाही रे, त्याला मासिक म्हणतात.
हा मासिक.
नाशिक हे शहर आहे. मासिक म्हणजे काय? जे महिन्याला निघतं त्याला मासिक म्हणतात.
हा
जे रोज निघतं त्याला काय म्हणतात?
दिनेश.
दिनेश. दिनेश दिनेश. अरे मर गया रे मर गया मेरे हाथ से, मर गया रे मर गया. दिनेश म्हणतात त्याला, त्याला दैनिक म्हणतात.
अरे हा, सॉरी सॉरी.
लक्षात आलं?
दैनिक दैनिक.
हा, जे जे महिन्याला येतं त्याला मासिक, जे रोज येतं त्याला दैनिक, जे आठवड्याला येतं त्याला काय म्हणतात?
हफ्तिक.
हप्तिक. हप्तिक कुठून आणलंस?
ते हप्त्याला येतं ना म्हणून.
त्याला साप्ताहिक म्हणतात.
अच्छा सॉरी सॉरी.
अरे सप्ताह असतो ना तो 7 दिवसांचा, म्हणून त्याला साप्ताहिक म्हणतात. आणि जे 15 दिवसाला येतं त्याला काय म्हणतात?
15 दिवस
काय?
15 दिवस.
<laughs> अरे कळतंय का तुला? याला काही चालेल नाहीये बाळा. कशाचं जे 15 दिवसांनी असतं त्याला पाक्षिक म्हणतात.
येतंय बाबा, त्याला येतंय.
लक्षात आलं?
हे काय आहे?
पाक्षिक काय म्हणजे? हा शब्द आहे.
कधी आला?
कधी आला म्हणजे तुला विचारून येणार पाक्षिक चालेल का रे? हा चालेल का? तू येणार मग?
नाही नाही, म्हणजे कधी आला असं?
काही अभ्यास आलेला नाही याला. आता मला सांग, पाक्षिकला पाक्षिक का बरं म्हणतात?
सॉरी. कारण त्याच्यावर पक्षाचं चित्र असतं.
बरं, मग प्राण्याचं असेल तर?
मग प्राणिक,
निसर्गाचं असेल तर?
नैसर्गिक,
बाईचं असेल तर?
बाईक,
माणसाचं असेल तर?
मानसी नाईक.
ही तुझी अक्कल, ही तुझी अक्कल. हा हा, याला काही येत नाहीये.
येतंय बाबा,
मानसी नाईक म्हणतो हा. मानसी नाईक, मानसी नाईक. अरे मानसी नाईक कोण आहेत? या प्रतियश अभिनेत्री आहेत, कळलं का तुला? नृत्यांगना आहेत.
हा
हा, मानसी नाईक म्हणतोस तू. याला काही येत नाही, याला घरी पाठव,
येतंय बाबा, येतंय,
येतो येतो येतो.
याला घरी पाठव. ऐक माझं, याला काही येत नाहीये.
येतंय बाबा, येतंय.
मला एक सांग रे, तुझा दिवाळी अंक आहे, त्यात कोण कोण लिहायला उत्सुक आहेत? माझी उत्सुकता वाढली, कोण कोण लिहिणार आहेत मला सांग बघू.
मी स्वतःच लिहितोय.
तू स्वतः लिहितोयस?
हो, मी स्वतः पोपट नावाने लिहितोय.
काय लिहितोयस? पोपट नावाने? पोपट नाव म्हणजे कुठलं आलंय?
ते लेखक नाही का त्यांचं वेगळं नाव लावतात, म्हणजे गणेश सागडे कसं शिवांश नावाने लिहितात तसं.
अरे त्याला टोपण नाव म्हणतात रे, पोपट नाव कुठून आणलंस?
सॉरी,
गणेश सागडे जे शेर, अग बापरे, गणेश सागडे जे शेर सोशल मीडियावर लिहितात त्या टोपण नावानं लिहितात, पोपट नावानं. अरे नाही ग, याला पाठवून मला मनस्ताप होतो ग घरी.
नाही नाही, तेच तेच.
नाही ग तुला.
नाही नाही बाबा, येतंय बाबा.
हा,
बाबा गौऱ्याला ना सांग ना, गौऱ्या, गौऱ्याला तुमच्याकडून लेख लिहून हवाय बाबा.
हा ते तुमच्याकडून काय मदत पाहिजे?
माझ्याकडून लेख लिहून हवाय?
हो.
हा,
कोणत्या लेखाची अपेक्षा आहे माझ्याकडून?
चुलीत लेख.
अरे काय करू याचं मी? इसको कैसा मारू रे, इसको कैसा मारू रे, रोज आता है और मार खाता है. इसको
रोज आता है ये मार.
काय रे, कव्वाली सुरू आहे इकडे, कोरस देताय, कव्वाली सुरू आहे.
नाही नाही नाही, तेच
अरे काय बोलतोयस तू? ललित लेख म्हणतात त्याला.
हे पाहिजे मला तुमच्या
हा बरं मला सांग, लघुकथा म्हणजे काय?
माहित आहे. आपण होतो ना, 2 मिनिटं जाऊन आलो.
मरतोय, माझी भंकस करतोय. हा घरी जा, मला गरज नाही तुझी, तू घरी जा, माझी भंकस करतोय.
मी कर
हा हा
नाही नाही बाबा, नाही नाही बाबा, बाबा पुढे आहे का, पुढे आहे का? तुमच्या आवडीचा विषय.
काय
गौऱ्याने कविता केल्यात,
हा दिवाळी अंकासाठी.
कविता केल्यात?
होय बसा काका.
कविता केल्यात.
कवितेवर माझं प्रेम आहे म्हणून मी बसतोय.
होय होय काका, होय एकदम चांगल्या आहेत.
हा नीट आहेत ना कविता?
म्हणजे मी आणि राक्याने रात्रभर मला मदत केलेली आहे. कविता आहे. मी आणि राक्याने. ओळखलत का सर मला?
वा,
ओळखलत का सर मला? सर म्हणले नाही. आई म्हणले ठीक आहे येतो.
ही कविता आहे? अरे ही कविता आहे? अरे तो कणा कुठे, हा टणाणा कुठे, काय संबंध आहे?
नाही काय झालं?
अरे का पुढे काहीतरी पाहिजे ना, झाली कविता.
सर म्हणले, आम्ही म्हणलं ओळखलत का सर मला? ते म्हणले नाही. तर पुढे काय घडणार आहे?
हा
मग राख्या म्हणलं चल जाते आपण, मग निघालो आम्ही. ते जर म्हणले असते ओळखतो तर पुढे घडलं असतं ना काहीतरी.
अरे मुळात डेअरिंग का करता या गोष्टीची तुम्ही? बस करा, झाली का तुझं सगळं?
नाही नाही, अजून एक, अजून एक छान आहे बाबा, आवडेल तुम्हाला.
अजून एक कविता?
वेगळे आहे, ह्याच्यापेक्षा वेगळे आहे. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय?
बर.
भोलानाथ बोलला मला नाही माहीत. आई म्हणलं ठीक आहे चला येतो.
एक कविता मी सांगतो.
काय?
बाबा, बाबा.
आली कानावर कविता त्याच्या. बस करा, खूप झालं आता.
नाही
काका नाही
नाही नाही,
नाही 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 बाबा,
काका, अरे
बस झालं, मला आता नाही ऐकायचं.
बाबा शेवटचं,
मला
नाही, आता काय उरलंय?
शेवटचं ऐका, शेवटचं ऐका. दिवाळी अंक काढतो ना.
झालं सगळं.
नाही, ऐका ना बाबा, गौरांनी रात्रभर जागून लेख लिहिलाय, तेवढा ऐका ना.
यांनी लेख लिहिलाय सर, आज होऊनच जाऊ दे.
हो, लेख लिहिलाय.
मी
हा बोला, करा.
चेतना दे ग,
हा एवढा मोठा लेख लिहिलायस तू,
माझ्यावर आहे.
तुझ्यावर आधारित आहे.
होय,
एवढं काय लिहिण्यासारखं आहे या लेखमध्ये?
लेखाचं नाव आहे आपटल्याशिवाय मिळत नाही.
हा
मी गौरव मोरे, आजपासून जे काय आहे ही साईबाबाची कृपा आणि आईबाबांचा आशीर्वाद. आपण छोटा असताना एकदा आपले पप्पा बोलले होते, कुठं चालला? मी बोललो मला नाही माहीत. तर बाबा बोलले नाही. मग आई बोलली मी पण येते, थांब माझी चपाती होऊ दे. तर मी बोललो तुम्ही कशाला, मी एकटा जातो ना. तर पप्पा बोलले एकटा जातो जा मग एकटा जा. मग आई बोलली की
काय?
कॉलेजला जाताना पान नंबर 42.
42?
हां, मग आई बोलली, आई तू समजो बाबाला, आई हे बघ, आई बघ तुमच्या दोघांचं चाललंय ना, तुम्ही बोल. मग बाबा बोलले, आई बोलले, दोघं एकमेकाशी बोलायला लागले. म्हणजे ठीक आहे जात नाही मी, मला काय, मी थांबतो इथंच.
हा काय लेख आहे?
बाबा बाबा थांब, तुम्ही एका ठिकाणी थांबा ना, एका ठिकाणी बाबा मला बोलू द्या ना, तुमच्याशी बोलायचं आहे मला. आई हे बघ कसं आहे, आई आई आता तू थांब, तू तरी थांब एका ठिकाणी. हा बा मी ते बोलले मला. मग मी काय झालं, मी त्यांना म्हटलं ठीक आहे तुमचं बोलून घ्या, चला तुम्ही चालू द्या. बाबा ऐका माझं, बाबा हे बघ ना बाबा, एक मिनिट चिडू नका बाबा, तुम्ही कामावर येता, मी तुम्हाला काय बोलतो. हा हे बघ आई, परत मी उलट आई माझा एक आई, मी तर
10 मिनिटाचा ब्रेक.
बाबा ना, बाबा लेख,
मी तुला काय बोललो हा मला समजून अरे अरे तू अरे तुम्ही एका ठिकाणी बघा ना तुम्ही.
बाबा ऐका.